मोक्कातील आरोपी सुनील तेलनाडे यास खंडणी प्रकरणी जामीन मंजूर इचलकरंजी येथील श्रीमती अंबुबाई अर्जुनसा बद्दी जमिनीच्या व्यवहारात रक्कम रुपये वीस लाख रुपयांची खंडणी मागून फिर्यादीस व तिच्या कुटुंबास जीवे मारण्याची धमकी देऊन युवराज पाटील यांच्याकडून फिर्यादीचे घर बळकवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुनील तेलनाडे संजय तेलनाडे युवराज पाटील व इतर साथीदारांच्यावर इचलकरंजी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झालेला होता सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं तीन वर्ष फरारी असलेल्या सुनील तेलनाडे यास पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर हजर केला असता पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली परंतु पोलीस कोठडीचे कारणे सबळ नसल्यानं सुनील तेलनाडे यांचे वकील अॅडव्होकेट सचिन माने यांनी जोरदार हरकत घेतलेली होती व त्याचा विचार करून माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी न्यायालयीन कोठडीचे आदेश पारित केले होते त्यानंतर आरोपी सुनील तेलनाडे यांच्या वतीनं माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायदंडाधिकारीसो यांच्यासमोर ऍडव्होकेट सचिन माने यांनी जामिनाकरता अर्ज दाखल केलेला होता सदर जामिनाच्या वेळी फिर्याद देण्यास तब्बल अठरा वर्षाचा विलंब आहे गुन्ह्याचे स्वरूप व गुन्ह्यातील आरोप हे पाहता आरोपी विरुद्ध खोटा गुन्हा नोंद झालेला आहे तसेच सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला आहे त्यामुळे सुनील तेलनाडे या सदर गुन्ह्यास अटक करून ठेवण्यास कोणतेही कारण शिल्लक राहिलेले नाही त्यामुळे आरोपी जामीन देण्याची मागणी आरोपीतर्फे अॅडव्होकेट सचिन माने यांनी केले आरोपीच्या वतीने करण्यात आलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने मोकातील आरोपी सुनील तेलनाडे यास जामीन मंजूर केला इचलगंजीचा माजी नगरसेवक सुनील तेलनाडे याच्या विरुद्ध मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे त्याच्यामध्ये गावबाग पोलीस स्टेशन येथे सन दोन हजार एकोणीस साली अंबुताई बद्दी हिने एक फिर्याद दिलेली होती की तिचं घर बळकावण्यासाठी वीस लाख रुपयाची खंडणी मागितली तसेच तिच्या कुटुंबीय जीवितास ता बरेवाईट करण्याची जी धमकी दिली यामध्ये गावबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झालेला होता अलीकडे सुनील तेलनाडे स्वतःहून मोका कोर्टात शरण आल्यानंतर त्यांना कळंबा जेल येथून ताब्यात घेऊन इचलगंज येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात या गुन्ह्याचे कामे हजर केलेलं होतं या गुन्ह्याचे कामे तपासात कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही तसेच अटक करण्यास कोणतेही कारण नाही हा युक्तिवाद केल्यानंतर पोलिसांनी जी पोलीस कोठडीची मागणी केली होती ती फेटाळून सरळ त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली होती त्यानंतर आम्ही इचलगंज येथील प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी यांचे कोर्टात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता सदर जामीन अर्जाचे सुनाव सुनावले सुनावणीवेळी तब्बल फिर्याद देण्यास अठरा वर्षाचा विलंब झालेला आहे तसेच हा जो वाद आहे तो वाद हा युवराज पाटील याच्यासोबत असून सुनील तेलनाडे याचा या गुन्ह्याशी कोणत्याही प्रकारचे संबंध नाही तसेच प्रथमदर्शने हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे हा युक्तिवाद केला सदरचा युक्तिवाद ग्राह्य मारून आम्हाला न्यायालयाने सुनील तेलनाडे या जामीन मंजूर केलेला आहे